लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या एका जबरदस्त ट्विस्टमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आता इकडे नैना आणि राहुल यांचं सत्य ज्या वेळेला अद्वैतच्या समोर येणार आहे, म्हणजे स्वतःच कला आता हे सत्य समोर आणणार आहे. ज्या वेळेला या दोघांचं सत्य समोर येतं त्याच वेळेला खूप मोठा निर्णय घेत अद्वैत आता राहुलला प्रॉपर्टीतून बेदखल करतो आणि आता राहुलची स्वप्न इथेच भंग पाहतात. आणि नैना जी राहुलसोबत लग्न करण्यासाठी उत्सुक असते त्या नैनाला राहुल कफल्लक झालाय हे समजतात तिचा परत येऊन काहीच उपयोग नसतो, कारण आपल्याला धोका दिलेल्या या नैनाला राहुलसोबत कसं अद्वैत पाहू शकतो, म्हणजे नैनाचं तोंडच त्याला पाहायचं नसतं. आणि राहुलने हे सगळं केल्यामुळे राहुलचा प्रॉपर्टीतून बेदखल करण्याचा खूप मोठा निर्णय घेण्यात आलेला असतो. पण त्याच वेळेला नैना मात्र अद्वैतसोबत जवळीक करण्याचा प्रयत्न करायला लागते राहुलच्या सांगण्यावरून. पण त्याच वेळेला तिला अद्वैत झिडकारतो आणि तू नाही तर नैना माझी बायको आहे, तुझ्यापेक्षा कितीतरी पटीने ती चांगली आहे, ती या सगळ्यामध्ये सच्ची आहे, मी आत्तापर्यंत तिचा राग करत होतो, पण पण मी इतके दिवस तिला ऑब्झर्व करतोय, ती खोटारडी नाही आहे, तुम्ही तिला खोटं बोलायला भाग पाडलं आणि खबरदार माझ्या बायकोबद्दल एक शब्द बोलण्याचा प्रयत्न केलात. आणि राहुल आणि नैना दोघांनाही चांदेकरांच्या प्रॉपर्टीमधून बेदखल करण्याचा खूप मोठा निर्णय आबा आणि आता अद्वैतने घेतलेला असतो. रोहिणीचं तर मात्र जळफळाट होतो. कलाला चांदेकरांची मालकीण सांगत मात्र आता बायकोचा दर्जा देत अद्वैतने खूप मोठा गेम केलेला असतो. अद्वैतने नैनाला शोधण्यासाठी आपले डिटेक्टिव्ह लावलेले असतात. आपल्याला फसवून या मुलीला झोप तरी कशी लागते, ही मुलगी नक्की कोणासोबत पळून गेली, आपल्यापेक्षा हिला कोण मोठा राजबिंडा मुलगा मिळालाय हे आता अद्वैतला जाणून घ्यायचं असतं. आणि आपली फसवणूक करण्याच्या मागचं कारण काय आहे हे सुद्धा त्याला जाणून घ्यायचं असतं. आणि यासाठी अद्वैतने आपली माणसं कामाला लावलेली असतात. त्याच वेळेला मात्र आता सरोज अद्वैतला सांगत असते, जाऊ दे ना, त्या नैनाचा शोध घेण्याचा किंवा तिच्याबद्दल काही माहिती काढण्याचा तू विचार पण करू नकोस, ती मुलगी तुझ्या आयुष्यातून निघून गेले मग मात्र सारखं सारखं तिला इम्पॉर्टन्स देण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. यावरती अद्वैत सांगतो, नाही, जिने माझं आयुष्य बर्बाद केलं ना तिला मी सोडणार नाही. तोपर्यंत आता नैना संगीताच्या समोर आलेली असते. संगीता तिला आपलंसं म्हणण्यासाठी झिडकारल्यावरती ती आता जीव द्यायला निघते. कला तिचा जीव वाचवते आणि पुन्हा चांदेकरांच्या घरामध्ये नैनाची एंट्री होते. ज्या वेळेला नैना चांदेकरांच्या घरात येते तोपर्यंत नैना कुणासोबत पळून गेली होती हे मात्र अद्वैतला माहीत नसतं. त्यामुळे अद्वैत आता हे माहिती करून घेण्यासाठी खूप उत्सुक असतो. सरोज सांगत असते, या मुलीला माझ्या घरात स्थान नाही असं म्हणत ती नैनाला हकलून द्यायला सांगते. त्याच वेळेला कला म्हणते, मी देईन तिला पाठवून तिच्या घरी, पण त्याबरोबर जो कोणी दोषी आहे त्याच्यासुद्धा मला आता विचार करायला पाहिजे. इकडे आता संगीताला आबांनी बोलवलेलं असतं नैनाला घरी न्यायला. संगीता आलेली असते.
ती आता नैनाला घरी घेऊन जाणारच असते. पण तोपर्यंत कला सांगते, नैनाताई घरी जाईल, पण जे घडलंय ते सगळ्यांना कळलं पाहिजे. त्यावेळेला मात्र आता सगळ्यांना धक्का बसतो जेव्हा कला खूप महत्त्वाची गोष्ट सांगते. कला सांगते, मी नैनाताईसोबत दोन दिवस राहिलेले आहे, नक्की काय प्रकार घडलाय मला माहिती आहे. त्यावरती मात्र आता संगीता म्हणते, काय घडलंय म्हणजे कुणालाच काही माहीत नसतं. सरोज सांगते, काय घडलंय, कोण होता तो मुलगा आणि कुणी हे सगळं केलंय हे आम्हाला सुद्धा कळलं पाहिजे. त्याच वेळेला मात्र आता कला सांगते, ज्या मुलासोबत नैनाताई पळून गेली तो चांदेकरांच्या घरातलाच आहे. रजनी म्हणते, काय चांदेकरांच्या घरचा? अगं तुला वेडबीड लागले का? म्हणजे बोलशील म्हणून काही बोलशील का? रजनीला कलाचा खूप राग येतो, कारण चांदेकरांचा मुलगा म्हणजे दुसरा असतो सोहम. मग सोहम सोहम तर आमच्यासोबत होता. रोहिणी विचार करते, ही काय बोलते, सोहम तर इथेच होता. आता ॲक्च्युली कलाला चांदेकर म्हणायचंच नसतं, चांदेकरांच्या घरात राहणारा, कारण चांदेकरांची खरी दोन आडनावं लावणारी मुलं म्हणजे एक सोहम आणि एक अद्वैत. मग अद्वैत नंतर सोहमने हे सगळं केलं. रोहिणीला वाटतं वा वा, हे तर ट्रॅक एकदम चांगलाच लागलाय. पण रोहिणीला माहीत नसतं ट्रॅक तिच्याकडे वळणार असतो. संगीता म्हणते, कले तू काय बोलतेस, सोहम चांदेकरांचा दुसरा मुलगा सोहम तर लग्नात होता. यावरती कला म्हणते, नाही आई. यावरती अद्वैत म्हणतो, हिच्याकडे काही बोलायलाच नाही आहे म्हणून ही तोंडाला येईल ते बरळते आहे, तोंडाला येईल ते सांगते आहे. यावरती कला सांगते, नाही, चांदेकरांचा मुलगा म्हणजे चांदेकरांच्या नातू मला म्हणायचा आहे, तो आहे राहुल, रोहिणी आत्यांचा मुलगा. असं धडाकेबाज उत्तर देत आता मात्र कलाने मोठा गौप्यस्फोट केलेला असतो. त्यावेळी अद्वैत चिडतो, वेड लागले का तुला, काहीही बरळशील आणि आम्ही विश्वास ठेवू का? हे बघ, राहुल त्यावेळेला जयपूरला गेला होता, जयपूरच्या फॅक्टरीला आग लागली होती, ते काम करण्यासाठी राहुल गेला होता. तिथल्या एका वर्करला लागलं होतं, त्या वर्करला राहुलने बरं केलं आणि तो बरा होईपर्यंत राहुल तिकडे होता. वेड्यासारखं काहीही बडबडू नकोस. त्यावर कला सांगते, मला माहिती आहे ना तुम्हाला लोकांना विश्वास बसणार नाही, माझ्याकडे पुरावा आहे. पुरावा म्हटल्यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, पुरावा? संगीता म्हणते, कला अशी काय करते? त्यावरती रोहिणी विचार करते, ही काय बोलते, राहुलने खरंच काय माती खाल्ली की काय? तो जयपूरला गेलाच नव्हता की काय? काय घडलं होतं? आता पुरावा काय आहे याची उत्सुकता सगळ्यांना लागून राहते. कला सांगते, मी तुम्हाला सगळ्यांना पुरावा समोर आणून दाखवणार आहे. मग मात्र आता पुरावा काय आहे याची सगळ्यांना उत्सुकता असतानाच कला आता नैनाला समोर बोलवते. सरोज म्हणते, या मुलीचं मला तोंड नाही पाहायचं आहे. कला म्हणते, नका पाहू तोंड, सत्य तुम्हाला समजेपर्यंत तोंड पाहावं लागेल. यावरती अद्वैत म्हणतो, काय आता ही सांगणार आहे? ज्याप्रमाणे सगळे खरे तुम्ही खोटंच बोलताय त्याचप्रमाणे नैना खरे सुद्धा खोटंच बोलणार आहे.
यावरती आता नैना बोलायला लागते. नैना आपली कर्मकहाणी सांगते. मला लग्न आधी अद्वैतसोबत ठरत होतं, त्यानंतर राहुल आवडायला लागला आणि राहुलने मला प्रपोज केलं. मी राहुलला होकार दिला. त्यानंतर लग्नाच्याच दिवशी राहुल मला एका ठिकाणी भेटायला बोलावून गेला आणि हे सगळं पाहणारा एक व्यक्ती होती, ती म्हणजे मल्हार कामत. मल्हार कामत यांनी राहुलला पाहिलं होतं. हवे तर तुम्ही फोन करून त्यांना विचारू शकता की त्याच वेळेला स्वरा तिकडे आली होती. स्वराने सांगितलं होतं की मल्हार कामतांना की नवरी पळून चालले आणि त्याच वेळेला ते राहुलसोबत बोलत होते. हा एक पुरावा. दुसरा पुरावा म्हणजे ज्या वेळेला राहुलने मला मेसेज केले होते, राहुलने मेसेज केले होते लग्नाच्या वेळेचे, ते मेसेज आणि ते त्याचे कॉल मी रेकॉर्ड करून ठेवलेले आहेत. हा दुसरा पुरावा. आणि तिसरा पुरावा म्हणजे आम्ही ज्या हॉटेलवरती होतो त्या हॉटेलवरती तुम्ही जाऊन चौकशी करू शकता, तिथलं C C T V footage check करू शकता. पुराव्यासकट राहुलचा पर्दाफाश आता मात्र सगळ्यांच्या समोर झालेला असतो. या सगळ्यामध्ये आता मात्र नैनाने राहुलचा सगळ्यांच्या समोर उलगडा केल्यावरती अद्वैत चिडतो आणि आता राहुल तू हे केलंस, रोहिणी सांगत असते अद्वैत थांब. अद्वैत म्हणतो नाही आत्या, या घरातील होणाऱ्या सुनेवरती डोळा ठेवणाऱ्या या राहुलला या घरात स्थान नाही. आत्या तू इथे थांबू शकतेस पण राहुल नाही. आबा तुम्हाला काय वाटतं? आबा म्हणतात अद्वैत तू तुझा गुन्हेगार आहे, त्याने तुला त्रास दिलाय, तुझं लग्न मोडलंय, त्यामुळे जे काय ठरवशील ते तू ठरव. सगळे अधिकार अद्वैतकडे आल्यावरती परत आलेली नैना आणि राहुल यांना प्रॉपर्टीतून बेदखल करण्याचा अद्वैत निर्णय घेतलेला असतो. म्हणजे राहुलला प्रॉपर्टीतून बेदखल केल्यावरती नैना हादरते. एक तर आधीच राहुल लग्न करायला तयार नसतो, आपल्यामुळे प्रॉपर्टीतून बेदखल झालाय, आपण तर रस्त्यावरती चालू. आता मात्र कलाला चांदेकरांची मालकीण सांगत राहुल आता राहुलला बेदखल करत अद्वैतने तिला बायकोचा दर्जा तर दिलेला असतो, पण या सगळ्यातून कला काय निर्णय घेणार? कला आता राहुलसाठी अद्वैतला मनवणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.